नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? Vaishali Santosh YouTube channel तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आम्ही चाललो आहोत फिरायला. फिरायला म्हणजे कुठे लांब नाही, आजूबाजूलाच फिरायला जातो आहोत. थोडंसं काम आहे, केसरचं कॉम्प्युटरचं सर्टिफिकेट पण आणायचं आहे, त्यासाठी पण जायचं आहे. आणि आज म्हटलं तुम्हाला आमचं गार्डन दाखवूया, आमच्या सोसायटीचं गार्डन आज दाखवूया. तर मला थोडं सोसायटीमध्ये जे आमचं गार्डन आहे त्याच्यामधलं एक झाड आहे, त्याची पानं हवी आहेत, तर त्यासाठी आपण चला आता जाऊया आपल्या तर चला आपण जाऊया आमच्या सोसायटीच्या गार्डनमध्ये. चला तर संतोष पण संतोषला पण घेऊन जाते जबरदस्तीने. संतोष येत नव्हता,
जबरदस्ती नाही, आज काय, आज सुट्टी आहे म्हणून.
सुट्टी आहे पण तुला यायचा कंटाळा येतो, तर मी जबरदस्ती केली आहे की चल आमच्या माझ्यावर फिरायला चलाच. चला आता इकडे आहे आमच्या गार्डनची स्केचिंगसाठी मुलांना ठेवलेली प्लेस. आणि इकडे आहे आमची गार्डन मधली छोटीशी जिम, त्याच्यामध्ये तीन प्रकारचे ठेवलेले आहेत व्यायाम करण्यासाठी. मुलांना पण करू शकतात, मोठे पण करू शकतात. आम्ही पहिला पहिला मी करायची, आता नाही करत. आता मी घरीच करते एक्सरसाइज माझी. आधी जिमला पण जात होती, पण मला कंटाळा येतात म्हणून मग जिम पण सोडली, आता घरीच एक्सरसाइज करते. छान आहे ना हे? आम्ही पहिला मजा करायचो इथे पहिला, आता काय सगळी पब्लिक भरपूर झालेली आहे आता. चला. आणि हे सिनियर सिटीजनसाठी स्पेस ठेवलेली आहे. परत मुलं खेळत असताना त्यांच्या मम्मी पण इथे बसू शकतात. चला, इकडे आहे छोट्या मुलांसाठी ठेवलेला स्पेस, एकदम पाच वर्षाच्या खाली मुलांसाठी. घसरगुंडी, स्विंग आहेत, असं छोट्या छोट्या ऍक्टिव्हिटीज आहेत इथे. आता आम्ही इथे आलेलो आहोत कॉस्मो स्क्वेअर बिल्डिंगमध्ये, विरार वेस्ट. आणि आत्ता मी इथे आलेली आहे केसरच्या कॉम्प्युटर क्लासेसच्या इथे. आणि हे क्लासेस मला खरंच खूप आवडलेले आहेत. तुम्हाला पण इथे तुमच्या मुलांना जर पाठवायचं असेल कॉम्प्युटरसाठी तर तुम्ही पाठवू शकता, विरार वेस्टमध्ये असाल तर. आणि या क्लासेसचं नाव जे आहे ते स्काय कॉम्प्युटर एज्युकेशन आहे. आणि मला खरंच खूप आवडलेले क्लासेस आहे. आणि आज केसरचा रिझल्ट आहे कॉम्प्युटरचा, तर तो आणण्यासाठी मी इथे आलेली आहे. तर आता आपण आतमध्ये जाऊया. आलेले आहे मी रिझल्ट घ्यायला केसरचा आणि खूप छान मार्क मिळाले केसरने. आणि खूप छान क्लासेस आहेत पहिला तर हे मला तर खूप आवडले. मी म्हणजे इतकं समजून घेतलंय केसरला. आता केसरला थोडं एक्स्ट्रा लक्ष द्यावं लागतं आणि खूप छान प्रकारे लक्ष दिलेलं आहे. दाखवतो दाखवू तुला. आणि खूप चांगल्या प्रकारे लक्ष दिलेले आहे तिचे जे सर आहेत, हे सर पण जास्त मोठे नाही आहेत तिचे, पण खूप छान प्रकारे तिला हँडल केलेले आहे. आणि तिला भेटले आहे सेव्हन्टी एट पर्सेंट भेटले केसरला कॉम्प्युटरमध्ये, म्हणजे ए ग्रेड मिळालेला आहे. आणि मला विश्वास नाही बसत आहे. आणि खरंच खूप छान खूप छान आहे तिला तिला मस्त. तर आता रिझल्ट घेऊन चाललेलो आहोत आम्ही. आज म्हटलं जरा छोले कुलचे खाऊया. काय प्रकारे माहित नाही, छोले माहिती आहे, कुलचे काय आहेत तर ते नाही माहिती. तर आज आपण खाऊया, बघूया कसे आहेत ते. आणि आज केसरचा रिझल्ट मिळाला आहे, चांगला रिझल्ट आहे, तर म्हटलं चला छोटीशी पार्टी. आता आम्ही आलेलो आहोत छोले कुलचे खायला. पण यांचं प्रोसेस चालू आहे आणि त्याच्यामध्ये छोले सॉरी कुलचे बनत आहेत. तिथे मला दहा मिनिटं लागणार आहेत. आत्ताच मला वाटतं चालू होतं त्यांचं त्या टायमाचं. थोडं बनायला टाईम लागणार, दहा मिनिटं थांबावं लागणार. ट्राय करणार आहे, बघूया कसे लागतात ते. फर्स्ट टाइम कुलचे म्हणजे हा प्रकार मी पहिल्यांदाच खाणार आहे. चांगलं वाटेल तर केसरसाठी पण येणार आहोत. म्हणजे न्यायचीच आहे, कारण ती आम्हाला ओरडेल व्हिडिओ बघेल म्हणून आज तुम्ही खाल्लात ना, मला नाही आणलं. असं पण तिला न्यायचंच आहे. तर आता नंतर खाताना दाखवतो. आलेले आहेत आमचे छोले कुलचे, बघूया आता. खा संतोष आणि बघ काय टेस्ट आहे ते.
गरम आहे,
दरवेळेस मी टेस्ट करते, आज तू टेस्ट कर.
गरम आहे.
ए ते रोटीसारखंच वाटतं ना पण असं,
हा तर कुलचा टाकतोच मग कसं काय
पण रोटी ती वेगळी असते आणि हे वेगळं आहे ना थोडं. कसं आहे, चांगलं आहे?
चांगलं छान आहे.
ठीक आहे.
फर्स्ट टाइम खाल्लंय मी.
हा कुलचा मस्त आहे पण. हा अरे कुलच्यामध्ये काय असतं?
काय माहिती आहे,
आतमध्ये स्टफिंग असते वाटतं. हा आतमध्ये स्टफिंग आहे वाटतं याच्यात, त्यामुळे टेस्टी खूप छान आहे. टेस्टी आहे कुलचा.
म्हणजे ते हे टाकलंय ना,
पीठ कसलं असतं काय माहिती.
बटाटा बटाटा पण आहे वाटतं.
हा मस्त आहे. आणि याच्यामध्ये हा ब मग विचारलं ना पोटॅटोचं हे पाहिजे स्टफिंग का पनीरचं, आम्ही पोटॅटो सांगितलं, त्याच्यामुळे पोटॅटोचं स्टफिंग आहे आतमध्ये, बरोबर.
हम्म
तरी मी म्हटलं असं का वाटतंय पराठ्यासारखं, तर ते स्टफिंग आहे त्याच्यामधलं.
हम्म
मस्त आहे पण कुलचा. तर आता मी खातो. हे पाणी टाकून बघायचं रे, ती म्हणाली हे पाणी टाकून पण खा.
इमलीचं पाणी आहे ना ते.
हा मस्त आहे हा. आता आता आम्ही आलेलो आहोत घरी आणि त्या केसरला दाखवते. केसर, तुला काय रिझल्ट काय पडलं की नाही?
काय?
कॉम्प्युटरचा रिझल्ट आणायला गेली, विचारलंच मला आल्या आल्या
अरे विसर.
नाही ना? वीस
मला ते हातात ते दिसलं नाही तेवढं तुझ्या बघायला.
दिसलं नाही का दिसलं?
तुझ्या बघायची ना ते दिसलंच नाही.
अच्छा, काय मार्क आणलेत बघ, हे घे.
काय?
काय आहेत बघ, किती वाच, समजतंय काय बघूया तुला. किती आणलेस? किती आहेत?
सेवन्टी
किती पैकी आहेत?
हंड्रेड पैकी सेवन्टी.
मग चांगले आहेत?
मोठ्याने बोल किती?
सेवन्टी एट.
सेवन्टी एक दाखव.
किती पैकी?
हंड्रेड पैकी सेवन्टी.
हा, मग किती किती मिळालं तुला? चांगलं मिळालं की नाही? कोणता ग्रेड मिळाला तुला?
हो.
हा,
कुठला मिळाला की सर?
एक.
ये.
मग खुश हो ना, एक ग्रेड मिळालाय.
हा, तू असं अचानक असं बोलले.
हा, ते घाबरली काय? चांगले आणले की नाही?
<laughs>
ए ग्रेड म्हणजे चांगला चाललाय ना?
हा.
मग पूर्ण आणायला पाहिजे होते.
<laughs>
आम्हाला असं काही नसतं पूर्ण पर्सेंटेज पाहिजे वगैरे, चांगले मिळाले बस आहेत. आणि खरंच म्हणजे फर्स्ट टाइम एवढे पर्सेंटेज मिळाले केसरला. कॉम्प्युटरमध्ये तरी छान मार्क आणलेले केसरने, तर म्हणून केसरसाठी आम्ही आणलाय काहीतरी सरप्राईज.
काय?
बघ आता काय आहे ते.
काय आणलं की सर सांग असेल.
मला नाही माहिती.
तुला काय आवडतं?
बर्गर.
नाही.
सँडविच.
बघ आता काय आहे ते.
चल काढून देतो बघ.
हा, पराठा आणलास?
पराठा आहे, पराठा नाही आहे ते, छोले आणि कुलचे आहेत.
हो.
छोले हा तुझा छोले नाही काय तो पराठा कुठला पनीरवाला.
पनीर.
छोले कुलचे आहेत ते.
कुलचा कुलचा जो आणला पनीरवाला आणला तुला.
तू बोलला कशाला तिला पनीर आहे म्हणून?
मग तिने आवडीनं मग खायला ना ते.
अरे पण ते खाऊ तर दे ना आधी तिला. हा तर खा बघ.
खाईल खाईल.
ते तिला कळायला पाहिजे होतं ते काय आहे ते,
बघ. पण पनीर दिसतात तो दिसतात बरोबर.
पण तिला थोडी ते तेवढं बघते ती.
आहे ना केशर?
हम्म.
हे.
बघ कसं आहे, थंड झालंय ना आता?
नाही गरमच आहे अजून.
हम्म, खा.
हम्म, काहीतरी बोलशील?
मस्त आहे.
काय मस्त आहे?
हे पराठा आणि छोले कुलचे.
पराठा नाही ते कुलची आणि छोले असं आहे ते.
कुलचे आणि छोले मस्त आहे.
काय बघ काय किती लावून लावून खाते ते, तिखट लागतंय. हा, त्यातले छोले काढून खा. कसं आहे? टेस्टी एकदम. पनीर आला का तोंडात?
हम्म.
हा खा मग आता मस्त मस्त. तू पा तू चांगलं ग्रेड आणल्यासाठी तुला दिलं मी आज.
तुम्ही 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 माझ्यासाठी पिझ्झा आणणार होता ना?
पिझ्झा पिझ्झा नंतर, पिझ्झा जास्त खायचा नाही. चल, आम्ही खाऊन आलो छोले कुलचे आणि तुझ्यासाठी घेऊन आलो पार्सल. तर आता मी सुद्धा वॉकला जाते संतोष थोडासा.
जा लवकर ये.
हां, थोडासा वॉक करून येते मी. बाकी तू पण फ्रेश होऊन घे, मी आल्यानंतर फ्रेश होईनच. आणि मला खरं तर मी गार्डनमध्ये गेलेली, कडुलिंबाचा पाला पाहिजे होता मला, पण आमच्या गार्डनमध्ये ते नाही आहे. मला वाटलं की ते झाड आहे गार्डनमध्ये, म्हणून म्हटलं तुम्हाला गार्डन पण दाखवेन, पण त्याच्यामुळे मग मी जास्त काही दाखवलं नाही. आणि कडुलिंबाचा पाला तो मला आज भेटला. आता संतोष म्हणाले मला उद्या देणार आहे तो मला आणून, आहे की नाही?
बोललोय तुला.
हां, त्यांच्या ऑफिसच्या इथे आहे झाड, मला म्हणाला आहे की मी आणून, म्हटलं ठीक आहे.
बघ,
म्हणजे आमच्या इथे आहे झाडं, गार्डनमध्ये नाही आहेत, खाली आहेत, पण ना ते खूप उंच आहेत आणि ते काढू नाही शकत.
मला हाईट आहे जास्त.
मला वाटलं गार्डनमध्ये असेल आणि थोडंसं खाली असं डीप मुळात असेल तर थोडंसं हात पोचला तर, असं मी विचार करत होते, पण नाही मिळालं ते. तर माझा संतोष मला उद्या कोणाला तरी सांगेल तो काढायला ना झाडावरून.
हम्म.
तर आता बघू मला भेटतंय काय. मला म्हणजे असं काहीतरी होम रेमेडी ट्राय करायची होती, त्याच्यासाठी मला पाहिजे होतं कडुलिंबाचा पाला. तर आता जेव्हा आणेल तेव्हा मी का ट्राय करेन आणि तुम्हाला पण सांगेन मी काय ट्राय करणार आहे ते कडुलिंबाच्या पाल्यापासून. तर बाकी तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ हा नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच आम्हाला सपोर्ट करत राहा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून सगळ्यांचे thank you so much, bye.
धन्यवाद. Bye.